शुभविवाह या मालिकेच्या 22 जानेवारीच्या भागामध्ये रागिणी चिडफिड करत आलेली असते आणि ती सांगत असते, या घरासाठी मी 10 वर्ष वेचलेली आहेत आणि 10 वर्षात या घराला मी या उंचीवरती आणून ठेवलेलं आहे, हा बिझनेसला इतक्या उंचीवरती आणून ठेवलेला आहे आणि या सगळ्यामध्ये मला माझा हक्क मिळालाच पाहिजे. आता मी कोणत्याही प्रकारे अपमानित जीवन जगण्याच्या हे करणार नाहीये, मला माझा हक्क आणि सन्मानाचं जगणं पाहिजे आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे आजी, राजा काका, आकाश सगळे चिडतात आणि तुझा हक्क या घरावरचा कधीच संपलेला आहे, निघून जा इथून. यावरती भूमी म्हणते, संक्रांतीच्या दिवशी सवाष्णबाई घरी आलेली आहे, असंच तिला पाठवायचं नाही, तिला वाण देऊनच मी पाठवणार. असं म्हणत पुजलेल्या सुगड्यापैकी एक सुगडं घेऊन आता भूमी रागिणीच्या इकडे देते. रागिणीच्या हातात ते सुगडं दिल्यावरती रागिणी त्या सुगड्यामधली माती खाली ओढते आणि हे काय, माझ्या वाट्याला ही माती, 10 वर्ष केलेल्या मी मेहनतीचं फळ म्हणजे ही माती. असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, हो ही माती आहे ना, तुम्हीच तुमच्या नात्यांची केलेली माती आहे. जो विश्वास नात्यांनी तुमच्यावरती ठेवला, पण तुम्ही या सगळ्या नात्यांची जी काही माती केलेत ना, तीच माती हे सगळं आहे. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, या सगळ्याचा मी बदला घेईन आणि रागिणी तिकडून निघून जाते. रागिणी आणि अभिजित निघून गेल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगते, आकाश तू काळजी करू नको, या घरात ते आता कोणत्याही प्रकारे वादविवाद भांडणं हे सगळं होणार नाहीये. काहीही झालं ना तरी सुद्धा या घरातली भांडणं वादविवाद हे सगळं सगळं आता मी थांबवणार आहे. काही झालं तरी सुद्धा पुन्हा आपल्या घरामध्ये अशी निगेटिव्हिटी येणार नाही याची मला काळजी घेतलीच पाहिजे. असं म्हणत मात्र आता भूमी आकाशला मोटिवेट करत असते, तू कोणत्याही बाबतीत चिंता करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुला प्रत्येक वेळेला साथ देईन. असं म्हणत असतानाच मग मात्र आता इकडे रागिणी बाहेर येते, हातामध्ये अंगणातली माती घेते. अंगणातली माती हातात घेऊन आता ती सांगायला लागते, या भूमीने मला माती दिले ना, आता या सगळ्यामध्ये मी तिला दाखवणार आहे की काय असते ही गोष्ट ते. या भूमीच्या आणि आकाशच्या आयुष्याची जर का माती नाही केली तर या सगळ्यामध्ये नाव नाही सांगणार रागिणी. असं म्हणत शपथ घेऊन रागिणी तिकडून निघते. इकडे रागिणी पेटून उठलेली असते, तिकडे भूमी रागिणीचा कोणत्याही अत्याचार सहन करायला बिलकुल तयार नसते. तोपर्यंत आता रागिणी घरी येते. घरी आल्यावरती तिच्या डोक्यातून जाता विचार जात नसतात. आपला झालेला तिकडे अपमान, आपण आपला हक्क मागायला गेल्यावरती भूमीने सुनावलेले शब्द तिची दिलेली घरच्यांनी सगळ्यांनी साथ, हे सगळं आठवून रागिणीचा जळफळाट होत असतो. तिला खूप राग येत असतो आणि त्या सगळ्यामध्ये ती आता स्वतःला हतबल फील करत असते, कारण इतका राग येऊन सुद्धा तिला या सगळ्यामध्ये काहीही करता येत नसतं किंवा कोणत्याही प्रकारे तिला आता या सगळ्यामध्ये काहीही बोलता येत नसतं. आणि भूमीने बरोबर तिची सगळ्यांच्या समोर चितपट केलेली असते. तोपर्यंत अभिजित येतो. आई, लवकरात लवकर खाऊन घे, हे तुझ्या आवडीचं जेवण आहे, लवकरात लवकर जेवून घे, असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता खावं म्हणून अभिजित प्रयत्न करत असतो. पण त्याच वेळेला आता मात्र रागिणी म्हणते, अजिबात नाही, मला खायचं नाहीये, मला आकाशचा जीव घ्यायचा आहे. असं म्हटल्यावर ती अभिजित घाबरतो. अभिजित सांगायला लागतो, काय बोलतेस तू आई? यावरती आता इकडे रागिणी म्हणते, हो, काहीही झालं तरी सुद्धा आकाशचा जीव घेतल्याशिवाय माझ्या अपमानाचा बदला पूर्ण होणार नाहीये. त्यावरती मग मात्र अभिजित म्हणतो, आई अगं आत्ता तर तू जेलमध्ये आहेस, म्हणजे जेलमधून सुटलेली आहेस ना. रागिणी म्हणते, पण सुटले ना मी जेलमधून, त्यामुळे आता मला कोणत्याही प्रकारे या सगळ्यामध्ये आता म्हणजे बदला घ्यायचाच आहे. अभिजित म्हणतो, अगं असं काय करतेस तू, या सगळ्यामधून जर का बाहेर पडलेली आहेस तर पुन्हा जेलमध्ये जाशील ना. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी म्हणते, काहीही झालं तरी सुद्धा चालेल, मी जेलमध्ये गेले तरी पण चालेल, पण मी या सगळ्यामध्ये आता ह्या आकाशला सोडणार नाहीये. त्याच्या बापाने माझा हक्क हिरावून घेतला, त्याच्या बापाने हे सगळं करताना विचार नाही ना केला की मला काय वाटेल किंवा माझ्या या गोष्टींचं काय होईल. मग मी सुद्धा आता कोणत्याही प्रकारे विचार करणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा आकाशचा जीव गेला पाहिजे. अभिजित म्हणतो, आई तुला पुन्हा जेलमध्ये जावं लागेल. हे बघ, आकाशने तुला बेलवरती म्हणजे त्याने हे मागे घेतले म्हणून तू जेलमधनं बाहेर आलेस. पुन्हा जर का त्याला तुझ्या कारस्थानाच्या बद्दल जर का समजलं तर तो या सगळ्यामध्ये जे काही करेल ना त्याला सगळ्याला सामोरं जायला तुला तयार राहायला लागेल. यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, हे बघ ते काही नाही, काहीही झालं तरी सुद्धा मला बदला घ्यायचा आहे. रागिणी इतकी हट्टाला पेटलेली असते, अभिजितचं काही काही ऐकायला तयार नसते. आता अभिजितला कळत नाही की हिला समजावू तरी कसं, हिला सांगू तरी कसं, काय असं करू की ज्याच्यामुळे आईला समज येईल. पण रागिणीला पेटलेली असते, तिला शांत होताच येत नसतं. मग अभिजित तिला हाताला धरतो, आई तू एक काम कर, तू इथे बस, कारण ना मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, आज वेळ आपली नाही आहे. आपली वेळ ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला आपण या सगळ्याचा नक्कीच बदला घ्यायचा आहे. पण आजची वेळ आपली नाही आहे, त्यामुळे आपण आपली वेळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या सगळ्यामध्ये थोडाफार आता तरी विचार करूया आणि काहीही झालं तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता थोडंसं शांत बसूया. जोपर्यंत आपण शांत बसत नाही आणि आपल्या वेळेचा आपण विचार करत नाही किंवा आपल्या वेळेला आपण आता हे करत नाही तोपर्यंत आपल्याला त्रास होत राहील. म्हणून मी तुला सांगतोय, त्याची वेळ आज आलेली आहे, आपण आपल्या वेळेचा विचार करूया. असं म्हणत इकडे आता अभिजित तिला समजावतो. तिला समजवून झाल्यावरती तिला पटवून पण देतो की आपली वेळ जोपर्यंत येत नाही आपण गप्प बसायचं. रागिणी विचार करते, बरोबर आहे, हा जे काही बोलतोय ती गोष्ट बरोबर आहे, आज मला जरा शांती घेतलीच पाहिजे. असं म्हणत फायनली अभिजितचं म्हणणं आता रागिणीला पटतं आणि ती जराशी शांत होते. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा आपल्या आईला वाण देत असते. आईला वाण देत आता ती सांगत असते की हे बघ, चांदीची जोडवी आहेत, घे घे, बाकी कोणाचं काहीही ऐकायची आपल्याला काही गरज नाहीये, तू चांदीची जोडवी घे, आपण आपली धमाल करूया. असं म्हणत ती आपल्या आईला वाण देत असते. आणि निलांबरी पण किती आहे, निलांबरी सुद्धा आता ते वाण मोठ्या ह्यानी घेत असते. तिला तर हावरीच निलांबरी, इकडून नाही तर तिकडून, तिकडून नाही तर तिकडून, पैसे मिळाल्याशी तिला मतलब असतो किंवा काहीतरी आपलं स्वार्थपणा पूर्ण झाल्याशी तिला मतलब असतो, बाकी कोणाशी काही देणं घेणं नसतं. इकडे आता तोपर्यंत अभिजित आणि आता बाहेर रागिणी गेल्यावरती आकाश सांगायला लागतो, राजा काका हे असं किती दिवस तू माझ्या सह्या घेत राहणार आहेस? मला काय वाटतं माहिती आहे का, हे सारखं सारखं माझ्या सह्या घेत ठेवण्यापेक्षा मी आता ऑफिसला येण्यासाठी सुरुवात करतो. राजा काका म्हणतात, ही तर चांगलंच आहे, तू ऑफिसला आलास ना तरी सुद्धा खूपच गोष्टी बदलतील आणि सगळ्या गोष्टी खूप चांगल्या होतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश सांगायला लागतो, पण अजूनही मला टेन्शन आलेलं आहे की या सगळ्यामध्ये जर का ऑफिसच्या लोकांनी काही गोंधळ केला तर. अथर्व म्हणतो, नाही, खरं सांगू का तर बाबा ऑफिसला जातात ना तर त्यांच्यावरती लोक डाऊट घेतात, म्हणजे आतापर्यंत आईने जे काही केलंय ना त्या सगळ्यामध्ये लोक आता डाऊट घ्यायला लागलेली आहेत की ते सुद्धा आईला कदाचित सामील असू शकतात किंवा ते सुद्धा या सगळ्यामध्ये आईला काही हे करू शकतात, म्हणून आता या सगळ्यामध्ये लोक डाऊट घेतात आणि त्यांच्यापासून थोडे लांब असतात. पण जोपर्यंत तू ऑफिसला येशील ना तोपर्यंत मला असं वाटतंय की कदाचित सगळ्या गोष्टी नॉर्मलाइज होतील आणि सगळ्या गोष्टींना या ह्याच्यामध्ये बगल देता येईल. असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे राजा का म्हणतात, हो आकाश तू ऑफिसला यायला जॉईन हो. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे, मी उद्यापासून ऑफिसला येण्यासाठी बघतो. असं म्हणत आता इकडे आकाश सुद्धा ऑफिसला जाण्याच्या गोष्टी करायला लागतो.
तोपर्यंत आता गोमूत्र घेऊन भूमी सगळीकडे शिंपत आलेली असते आणि आता त्यावेळेला आकाश तिला विचारतो, भूमी अगं हे काय करतेस? यावरती आता भूमी सांगायला लागते, मी गोमूत्र शिंपडते आहे. आत्तापर्यंत या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी होती ती सगळी निगेटिव्हिटी आपल्या घरातून कायमची निघून जाऊ दे आणि घरात पॉझिटिव्हिटी येऊ दे, या कारणासाठी मी हे सगळं करत आहे. आपल्या घरातली पॉझिटिव्हिटी जपण्यासाठी हे सगळं करतीये असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो, हे चांगलं आहे हं भूमी, म्हणजे खरंच तुझी ही गोष्ट मला खूप आवडते. तू जे काही करतेस ना ते सगळं सगळं अगदी मनापासून करतेस आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुझी पॉझिटिव्हिटी मला आवडते. या सगळ्या गोष्टी करताना तू जे काही करतेस ना त्यामुळे घरामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या होतात. आजी म्हणते, हो हो खरंच आहे, या सगळ्याची आपल्या घराला खूप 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 गरज आहे, कारण या घरामधली निगेटिव्हिटी सगळी निघून जाणं हे गरजेचं आहे. असं म्हणत असताना इकडे आता पौर्णिमा नीलांबरीच्या कानाला लागते आणि नीलांबरीला बोलायला लागते, बघितलंस बघितलंस या भूमीचं काय चाललंय ते, म्हणजे ही भूमी ना एक संधी सोडत नाही नौटंकी करायची, हिची नाटकं आपली चालू. आज काय म्हणे तर निगेटिव्हिटी घालवते, उद्या काय म्हणे तर मी हे करते, सगळं मी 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 हिचं चालूच आहे. यावरती नीलांबरी म्हणते, करू दे, काय करायचं ते दिवस तिचे आहेत ना, आता आपण काहीच बोलू शकत नाही. आजी म्हणते, बरं जाऊ दे, आता तिनसांचीच्या आरतीची वेळ झाले, चला आकाश आणि भूमी तुम्ही आरती घ्या, आपण आरती करायला घेऊया. असं म्हणत आजी आता सगळ्यांना आरती करण्यासाठी एकत्रितपणे बोलवते आणि तोपर्यंत आकाश आणि भूमी हे दोघंही जण आरती करण्यासाठी तिकडे येतात. आता आकाश आणि भूमी ज्या वेळेला आरती करण्यासाठी येत असतात त्याच वेळेला तिकडे आता भूमी आरती घेते खरी, पण आरती घेता घेता भूमीला चक्कर येते आणि चक्कर आल्यामुळे मग मात्र आता भूमी या सगळ्यामध्ये खाली कोसळते. आकाशला तर कळतच नाही आणि आजीला भीती वाटते, कारण आत्ता या इतक्या दिवसानंतर चक्कर येणं हे चुकीचं असतं, त्यामुळे आजी पण घाबरते. मग सगळेजण भूमीला सावरायला लागतात आणि भूमीला तिच्या रूममध्ये घेऊन जातात. भूमीची चक्कर काही थांबत नसते, तिला गरगरत असतं, तिला मळमळत असतं, खूप त्रास होत असतात. ॲक्च्युली हे त्रास होणं या दिवसामध्ये बिलकुल अपेक्षित नसतं, पण तरीसुद्धा या होणाऱ्या त्रासामुळे मग मात्र आता आकाश हादरतो आणि हादरलेला आकाश या सगळ्यामध्ये आता डॉक्टरांना सुद्धा कॉल करायला लागतो. इकडे रागिणी सांगत असते, काहीही झालं ना जोपर्यंत या भूमीला आणि आकाशला नेस्तनाबूत करत नाही तोपर्यंत माझा बदला कोणत्याही प्रकारे पूर्ण होणार नाहीये. या भूमी आकाशला मातीत मिसळलेलं मला पाहायचं आहे, तोपर्यंत माझे बदलाच पूर्ण होणार नाही. अभिजित म्हणतो, आई तुला सांगितलं ना तू जरा शांत हो, कारण ही वेळ आपण बदला घेण्याची नाहीये, तर ही वेळ आपण शांत राहण्याची आहे.
शांत राहून ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहेत ना त्या गोष्टी करण्याची ही वेळ आहे. त्यामुळे तू कोणत्याही बाबतीत आता इकडे विचार करू नकोस. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत आहे आणि तुझी साथ मी कायमच देणार आहे, असं म्हणत इकडे आता अभिजित तिच्यासोबत असतो. तितक्यात त्याला पौर्णिमाचा कॉल येतो. पौर्णिमाचा कॉल आल्यावरती मग मात्र अभिजित इकडे आता सांगायला लागतो, काय हे बघ, बोल पौर्णिमा, काय बातमी खबर बात. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, एक खबर आहे, म्हणजे आत्ता आम्ही ज्या वेळेला तिन्ही सांजेची आरती करत होतो ना त्यावेळेला भूमीला चक्कर आली. यावरती अभिजित म्हणतो, त्यात काय नवीन, प्रेग्नेंट आहे ना ती, तिला चक्कर येणं साहजिकच आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा, नाही नाही अहो, ही 2-3 महिन्यामध्ये चक्कर येते, नंतर ही चक्कर येणं हे मात्र काही चांगलं लक्षण नाहीये. धडामकन खाली पडली ना, हे सगळं चिंतेचीच गोष्ट आहे. तुम्हाला कळतंय का? कारण या सगळ्यामध्ये ना ज्या काही गोष्टी घडतायत त्यामुळे भूमीला आता हॉस्पिटलमध्ये नेण्याची वेळ आलेली आहे. बघा या गोष्टीचा तुम्हाला काही फायदा करून घेता येत असेल तर. असं म्हटल्यावर ती निलांबरी फोन घेते. निलांबरी फोन घेते आणि रागिणी तिला म्हणते, हे बघा मला तुमच्याकडे काम आहे, कारण हे जर का काम मी पौर्णिमाला सांगितलं तर तिच्यावरती सगळ्यांना संशय येईल आणि तुमच्यावरती कोणीही संशय घेऊ शकणार नाही. आणि सध्या पौर्णिमावरती संशय येऊन तिला या घराच्या बाहेर काढणं ही गोष्ट मला परवडण्यासारखी नाही आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये पौर्णिमा त्या घरात राहणं हे जितकं आवश्यक आहे ना तितकंच आवश्यक तुम्ही हे काम करणं सुद्धा आहे. यावरती निलांबरी म्हणायला लागते, हो हो हो, मी तुमचं सगळं काम करीन. का माहिती आहे का? कारण या सगळ्यामध्ये ना म्हणजे तुम्हाला तुमची अवस्था एकदम भिकारासारखी झाली हो. तुम्हाला या घरामध्ये आता काय किंमतच राहिली नाही, मला इतकं वाईट वाटतंय ना. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रागिणी म्हणते, सांगितलंय तेवढं काम करा, नको ती काही चौकशी करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका. यावरती निलांबरी चिडते आणि हिचं इतकं काम करायचं मी, पण हिला या सगळ्यामध्ये काहीही पडलेलं नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती विचार करायला लागते, बोला काय काम आहे सांगा. पौर्णिमा तिला सांगत असते, जरा गप्प बस, तुझं तोंड जरा बंद ठेव, उगाचच या सगळ्यामध्ये काहीतरी बडबडू नकोस. यावरती निलांबरी म्हणते, तुझी सासू आहे ना ही अशीच एक खडूस, नुसती माझ्याकडून कामं करून घेते, नुसती कामं करून घेते, हिला बाकी पैसा वगैरे मला काही द्यायला नको, फक्त कामं करायची कामं करायची, माझ्याकडून एवढंच हिला माहिती आहे. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा म्हणते, तू गप्प बस जरा, तू या सगळ्यामध्ये उगाचच पैशाची अपेक्षा करू नकोस, जे काही करायचं आहे ना त्या सगळ्या गोष्टींना व्यवस्थितपणे झाल्या पाहिजेत. काहीही झालं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये आता आमची मदत करायला पाहिजे. काय सांगितलंय त्यांनी काम? यावरती निलांबरी म्हणते, जे काम सांगितलंय ते माझं काम मी बरोबर करेन. इकडे तोपर्यंत आकाश डॉक्टरांना कॉल करतो. डॉक्टरांना कॉल करून आता आकाश सांगायला लागतो की भूमीची तब्येत अचानकपणे बिघडली, उद्याची अपॉइंटमेंट घेऊन आम्ही तुम्हाला भेटायला येतोय. काय झालं असेल, काही चिंतेचं कारण नाही ना? डॉक्टर म्हणतात तुम्ही त्यांना घेऊन या, मी चेक केल्याशिवाय काही सांगू शकत नाही. आकाश उद्या दुसऱ्या दिवशीची अपॉइंटमेंट घेतो आणि अपॉइंटमेंट घेतल्यावरती मग आता आकाश या सगळ्यामध्ये दुसऱ्या दिवशी भूमीला घेऊन जाणार असतो आणि तो भूमीला सांगायला लागतो, भूमी अगं तुला कधीपासून हा त्रास होतोय, तर तू मला या सगळ्यामध्ये काही का नाही सांगितलंस? मला खरंच काही कळत नाहीये की तू या सगळ्यामध्ये या अशा गोष्टी माझ्यापासून लपवून कशा ठेवतेस? भूमी म्हणते, सॉरी आकाश, पण हे पुन्हा माझ्याकडून असं होणार नाहीये, मी तुला वचन देते, काहीही झालं ना तरी सुद्धा बाळ माझी प्रायोरिटी असणार आहे. बाळाला मी या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ देणार नाहीये. काहीही झालं ना तरी सुद्धा बाळ या सगळ्यामध्ये माझ्यासाठी महत्त्वाचं असेल आणि त्यामुळे तू चिंता करू नकोस, मी आपल्या बाळाची सर्वतोपरी जी काळजी घ्यायची आहे ना ती काळजी घेईन. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र भूमी आकाशला वचन देते बाळाची काळजी घेण्याचं आणि आकाशला ती आता समजावून सांगायला लागते. आकाश म्हणतो, माझ्यासाठी आत्ताच्या घडीला जर कुणी प्रायोरिटी असेल तर ते आपलं बाळ आहे आणि त्याला काही झालं तर मी या सगळ्यामध्ये खरंच भूमी स्वतःला त्रास करून मला होईल खूप. यावरती आजी म्हणते, भूमी हे बघ, या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्याचं आता आपल्यासाठी एक आणि एकच कारण राहिलेलं आहे आणि ते सुद्धा आता तुला जपायचं आहे. भूमी सांगते, मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते, यापुढे माझ्याकडून अशा प्रकारचा कोणताही हलगर्जीपणा होणार नाही. राजा का म्हणतात, मग या घराचा वारस तुझ्या पोटामध्ये जन्म घेतोय आणि त्यामुळे तुला स्वतःची काळजी घेणं आवश्यक आहे आम्हा सगळ्यांसाठी. भूमी होकार देते आणि हो राजा काका, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सगळ्यांचं म्हणणं आता ऐकणार आहे, असं म्हणत ती सगळ्यांना आता वचन देते. आजी म्हणते, चला बाकी सगळ्यांनी झोपूया आणि आकाश तिला सुद्धा त्रास देऊ नको, आता तिला जरा आराम करू दे, काहीही झालं तरी सुद्धा तिला आराम करून तिला झोपू दे, असं म्हणत सगळेजण निघून जातात. मग आकाश आणि भूमी दोघंच जण तिकडे थांबतात. ज्या वेळेला आकाश आणि भूमी हे दोघंच जण थांबतात त्यावेळेला आता मात्र इकडे भूमी आकाशच्या समोर कान पकडते. आकाशच्या समोर कान पकडून ती आकाशला सांगायला लागते, सॉरी आकाश, म्हणजे मी खरंच चुकले, मी बाळाची काळजी घेण्यामध्ये हलगर्जीपणा केला, खरंच मला तू माफ कर. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू माफी मागू नकोस बरं, तू माफी मागण्यासारखं तू खरंच काही केलेलं नाहीयेस, काहीही झालं ना तरी सुद्धा मी तुझ्या वरती रागावलेलं नाहीये. फक्त काय आहे, या सगळ्या सिच्युएशनमध्ये मला आपल्या बाळाची खूप काळजी वाटते. आत्तापर्यंत माझ्यासोबत खूप काही प्रतारणा झालेली आहे, पण आता आता मला बाळ माझ्यासोबत पाहिजे. या बाबतीत मी कोणतीही प्रतारणा सहन करणार नाही. भूमी सांगते, मी तुला वचन देते, काही दिवसात तुझं बाळ तुझ्या मांडीवरती असेल आणि तो आपल्यासाठी सगळ्यात आनंदाचा क्षण असेल. आकाश म्हणतो, हो, आणि या क्षणाची मी जीवाच्या आकांताने वाट पाहत आहे. असं म्हणत आकाश आणि भूमी एकमेकांना एकमेकांची काळजी घेण्याचं वचन देतात आणि काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता भूमी चेकअपला जाते. चेकअपला गेल्यावरती डॉक्टर चेकअप करतात. चेकअप झाल्यानंतर डॉक्टर तिला सांगतात, मी आधी तुम्हाला सांगितलं होतं की थोडेफार कॉम्प्लिकेशन्स आहेत, पण तुम्ही या सगळ्यात दुर्लक्ष केलं. आता तुमच्या जीवाला धोका आहे. डिलिव्हरीच्या वेळेला काही गोष्टी घडू शकतात की ज्याच्यामुळे तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो. भूमी सांगते, माझ्यासाठी आणि आकाशसाठी हे बाळ खूप महत्त्वाचं आहे, त्यासाठी या बाळाला काही होता कामा नये. डॉक्टर, तुम्ही काहीही करा. डॉक्टर म्हणतात, हे बघा, डिलिव्हरीच्या वेळेला कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतील, मला आकाशला हे सांगायला पाहिजे. भूमी विनंती करते, आकाशला हे सांगू नका प्लीज, मी तुमचे हात जोडते. पण आकाश हे सगळं ऐकतो. आता आकाश काय निर्णय घेणार पाहणं रंजक.